मिरजेत न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा सप्ताहाची दिमाखदार सुरुवात. दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचालित न्यू इंग्लिश स्कूल मिरज वार्षिक क्रीडा सप्ताहाची सुरुवात मोठ्या दिमाखात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून SANGLI जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी राजासाहेब लोंढे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा सप्ताहाचा ध्वज फडकवून करण्यात आली. पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा सप्ताहाची मशाल पेटवून देशपातळीवर शाळेचे नावलौकिक करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हस्ते ज्योत पूर्ण शाळेतून फिरवण्यात आली. शाळेचे प्रशासकीय अधिकारी माननीय श्री दिग्विजय चव्हाण यांनी शाळेत राबविण्यात येणाऱ्या उपक्रमाची पा कार्यक्रमाची माहिती पाहुण्यांना दिली. पाहुण्यांच्या हस्ते शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या पर्यवेक्षिका सौ जाधव आणि समारोप सौ खोत यांनी केला. सदर कार्यक्रमासाठी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष श्री नंदकुमार चव्हाण, प्रशासकीय अधिकारी श्री दिग्विजय चव्हाण, मार्गदर्शक श्री मोहन गायकवाड, सदस्य प्रकाश जाधव, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण माने, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ उज्ज्वला भिवगंडे, उपमुख्याध्यापक श्री उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव तसेच दोन्ही विभागाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.